कोणी केली मला माहित नाही महाराज म्हणणं आहे ना जे काय तुमचा प्रश्न काय औरंगजेब औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरच ठेवून काय म्हणजे काय तो लुटायला झाला होता चोर होता तो त्याचं उदातीकरण काय करायचं ते कशा करता ते काय जे लोक दर्शनाला जातात त्यांना जागा घ्या त्यांचे वंशज आहेत का ते दर्शन जातात येऊन जा तुमच्या घरी ठेवा ना मग नाही आता तुम्ही जावा जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा कशाला थांबता येत परत कोणतरी म्हणणं हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषयच नाही या इथले आ तुम्ही जर शिवाजी महाराजांचं संपूर्ण जर बघितलं त्यांचे जवळपास संपूर्ण ज्यांचे आरमारातले चीफ हे ते वेगवेगळ्या ह्याच्यातले होते ना मुस्लिम समाजातले होते सगळे भेदभाव कधी केला नाही असं आहे का त्यांचे संपूर्ण जवळचे अंगरक्षक सुद्धा संपूर्ण होते त्यामुळे ही काय ही बा, मी भांडगुळ यांना काय खोदून टाका असं काय किती लागतं एक जी एस सी बी मानला खापकीने गेलं की गेलं या टाकून कुठे तरी धन्यवाद